तुझ्या ओठांची चव खरंच विसरता येईल का? तुझा नाजूक स्पर्श आठवणे साहजिकच आहे ना? तुझी ती घट्ट मिठी गळ्यातून काढून टाकता येईल का? तुझी ती घट्ट मिठी गळ्यातून काढून टाकता येईल का? आणि तरी तू म्हणतेस विसरून जा सगळं, नव्या वर्षाचे नव्याने स्वागत कर. <laughs> कॅलेंडर तर फाडता येईलच कधीही, कॅलेंडर तर फाडता येईलच कधीही. नव्या वर्षाचा नव्या दिवसाचा नवा श्वासही घेता येईल. पण मला एक सांग, तुला विसरून हृदय धडधडेल का पुन्हा? चल हृदयावर दगड ठेवून म्हणतो happy new year, happy new year. तरी चल हृदयावर दगड ठेवून म्हणतो happy new year, happy new year. पण तिन्ही सांजेला वात हलते, पण तिन्ही सांजेला वात हलते तेव्हा तुझाच भास होतो. नव्या श्वासाबरोबर शपथ तुझाच रोमांस आत आत उमटतो. बघ तुझ्या आठवणीनेही रोमांच उमटले आहेत रंध्रारंध्रावर. चल नव्या वर्षाचे स्वागत करू एकत्र जोडीने. ये ना जवळ, बघ तो नवीन वर्षाचा सूर्य थांबलाय उगवायचा. <laughs> ये लवकर, नवीन वर्षाचं स्वागत करू जोडीनं. Happy new year, happy new year, happy new year.